shriram. जय जय रघुवीर समर्थ. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, असं प्रभू रामचंद्रांनी लंकेच्या दर्शनानंतर सुद्धा म्हटलं आहे. स्वर्गापेक्षा सुद्धा देखणी असणारी लंका ती मला मोह घालत नाही. मला माझ्या जन्मभूमीचीच ओढ आहे आणि ती मला स्वर्गापेक्षाही प्रिय आहे. दुर्दैव असं आहे की प्रभू रामचंद्रांचा त्यांच्या जीवनातला वनवास कमी पडला म्हणून की काय, पण 500 वर्षाची प्रतिकूलता त्यांना झेलावी लागली आणि आज मोठ्या दिमाखानी ते आपल्या अयोध्येमध्ये आपल्या स्थानावरती आत्ता तर रामलल्लाच्या रूपाने आणि नंतर अनेक रूपांनी ते आपल्या पुढे प्रकट होणार आहेत. त्यांची प्रस्थापना 22 जानेवारीला होणार आहे. तो सोहळा जगाला हादरवून सोडणारा, स्तिमित करणारा, अलौकिक आणि एकमेवाद्वितीय असाच असणार आहे. त्या सोहळ्यामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हावं, आपलं प्रत्येकाचं काहीतरी योगदान व्हावं असं हिंदूला वाटणं स्वाभाविकच आहे आणि म्हणून प्रत्येक हिंदू मनुष्य त्याच्याशी जोडला जाण्याचा प्रयत्न करतोय. त्याच प्रयत्नामध्ये आपण आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण जे अभियान 14 तारखेला म्हणजे 14 जानेवारीला घेणार आहोत ते रामरक्षेच्या रूपाने आहे. आपण असं म्हटलंय की त्याचा जणू यज्ञ आहे. आपण 1 लाख लोकांनी एकत्र येऊन रामकवचाचा सामुदायिक उच्चार करणं, प्रार्थना म्हणणं हे घडावं आणि ते सर्व प्रभू रामचंद्रांच्या चरणी समर्पित व्हावं. या दृष्टीने होणाऱ्या SP कॉलेजमधल्या सकाळी 7:30ला सुरू होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी आपल्या कुटुंबासहित, आपल्या इष्टमित्रांसहित, परिचितांसहित सर्वांना आवाहन करून तिथे एकत्र यावं आणि आपल्या भावना या अयोध्येपर्यंत पोचवाव्यात अशी सर्व पुणेकरांची इच्छा आहे. असा पुणेकरांनी जर तिथे जल्लोष करून टाकला तर घडणारा जो कार्यक्रम आहे तो एकमेवाद्वितीय तर असेलच असेल, परंतु अपवादात्मक अलौकिक असेल. तो तसा घडावा आणि प्रभू रामचंद्रांच्या ठिकाणी तो शोभावा, कारण रामचंद्रांचं चरित्रच अलौकिक आहे, आपला कार्यक्रमही अलौकिक घडावा अशी प्रत्येकाच्या अंतःकरणातली जी इच्छा आहे त्या प्रत्येक पुणेकराचं मनोगत मी आपल्या पुढे आत्ता मांडते आहे. माझ्याकडून आवाहन करण्याचं माझं ताकद किंवा सामर्थ्य नाही, पण आपण सगळेजण एकत्र होऊन हा कार्यक्रम यशस्वी करूया एवढी रामचरणी प्रार्थना करते.